लोणचाच्या कैऱ्या आहेत, आपण हे आता पाण्यात घालणार आहोत. हे कमीत कमी 2 दिवस आपल्याला पाण्यात ठेवायचे. हे आपले पुसून घेतलेल्या कैऱ्या आपण आता कट करतोय त्या. एका कैरीच्या 8 कैऱ्या करायच्या. आडवी धारा. अशा पद्धतीने आपण सगळ्या कैऱ्या कट करून घेणार आहोत. याचं पाणी जरा ओलावा कमी होईल आणि मग आपण असे सोडू आपण एक तासाभरासाठी.
याच फार्म हाऊसवरून आरोपी राजेंद्र हगवणे हा थार गाडी घेऊन आला होता.
तोपर्यंत आपण हा मसाला एकत्र करूया.
हगवणे पिता पुत्र आणि फार्म हाऊसचा मालक एकमेकांना ओळखत नव्हते. हगवणेनं केलेल्या कृत्याची कल्पना नव्हती असं बंडू फाटक म्हणाले.
तेल आणि लसूण हे थंड झालं आहे, गरम करून गार केलेलं तेल आणि लसूण.
त्या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती, कारण माझ्या घरी मुलाचं लग्न आहे, त्या कार्यक्रम होता, 8 दिवस मी त्याच्यामध्ये बिझी होतो.
आपण मसाल्यामध्ये लसूण नव्हता घातला. ओ, आवाज कमी करा.
त्याच्यामुळं राजेंद्र हगवणेने असं काय कृत्य केले याची मला बिलकुल कल्पना नव्हती.
याच्यात हा आपण तयार केलेला मसाला घालून घेऊ.
फरार हगवणे पिता पुत्र साताऱ्यातील
आपण लोणचाचा मसाला करून ठेवलेला आहे आधीचाच.
काय चाललंय ते एवढं थांबले, बाकी काय नाही, परत ते निघून गेले. त्यांची काय ओळख कशी काय तुमची, जरा थोडी माहिती द्या मला. ओळख म्हणजे फक्त आमच्याकडे बैल होता त्यांचा, तुमचा राहुल जाधव, बापू जाधव पुसेगावकर, त्यांचा बैल इथं आहे, त्यांच्यापाशी येतात जातात, नेहमी येत होते जात, एवढा संबंध, बाकी काही नाही.
फरार काळात हगवणे पिता पुत्र 2 दिवस 2 रात्री सीमा भागात होते. कर्नाटकातील हेरिटेज
2 वर्षापूर्वी सुद्धा वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं उघड झालंय.
लसूण, तेल आणि मसाला आपण एकत्र करून घेऊ आता या ताटामध्ये.
वैष्णवीनं 27 नोव्हेंबर 2023ला आत्महत्येचा प्रयत्न केला होता.
या
पोलिसांना खासगी रुग्णालयाकडून वैष्णवीच्या उपचारांची कागदपत्र मिळाली. वैष्णवी हगवणेकडनं कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न झालाय. 2 वर्षापूर्वी सुद्धा वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं उघड झालंय. वैष्णवीने 27 नोव्हेंबर 2023ला आत्महत्येचा प्रयत्न केला होता. पोलिसांना एका खासगी रुग्णालयाकडून वैष्णवीच्या उपचारांची कागदपत्र मिळाली आहेत. यामध्ये आधी वैष्णवीनं कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता हे समोर आलं. तर वैष्णवीला लग्नामध्ये दिलेलं 51 तोळे सोनं बँकेकडे गहाण असल्याची माहिती मिळते. हगवणे कुटुंबानं कसपाटे कुटुंबाकडून 51 तोळे सोनं घेतलं होतं.
रेडी आपला मसालाही रेडी आहे. आणि आपण आता कैऱ्या पण सुकून घेतल्यात, आपण याच्यामध्ये घालून आता बरणीत भरून ठेवणार आहोत.
दरम्यान बावधन.
आता ही आपली लसणाची धुरी दिलेली भरणी आणि आपण आता ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये आता कैऱ्या मिक्स करून ह्या भरणीमध्ये भरून ठेवू.
वैष्णवीच्या माहेरच्यांना बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल आहे. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
आता कसं भरायचं ते दाखवते मी.
बंदूक जप्त करण्यासाठी निलेशच्या घरी रात्री उशिरा पोलीस धडकले होते. छापेमारी दरम्यान पोलिसांच्या हाती बंदूक लागली नाही. छापेमारीत पोलिसांकडून निलेश चव्हाणचा लॅपटॉप जप्त करण्यात आला. निलेशच्या लॅपटॉपमध्ये पत्नीसह इतर मुलींचे आक्षेपार्ह व्हिडिओ आढळले. वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावताना निलेशनं बंदूक वापरली होती. निलेश चव्हाणचा भाऊ आणि वडिलांची वारजे पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. कसपाटे कुटुंबाला धमकावल्याप्रकरणी निलेश चव्हाणचा भाऊ आणि वडिलांची चौकशी झाली.
असा मसाला लावायचा आहे कैऱ्यांना छान असं.
दिल्लीला तस्करी झाली. त्याच्या घरात जे होते ते बंदिवाळ करण्यासंबंधी गेले ते करण्यात आलं आणि जर चौकशीमध्ये त्याच्यावर घटना केलं तर पुढची कारवाई जी आहे पुढची ते ते पोलीस त्या ठिकाणी करेल.
गन लावली, दहशत निर्माण केली की लोक घाबरतात आणि म्हणूनच अवास्तव गन कोणालाही घेण्यात येऊ नये. पण निलेश चव्हाणला जसं ग्रामीण यांनी
आणि भरणीत भरायचं.
जी परवानगी ती सुद्धा त्यांनी त्याला दिली.
निलेश चव्हाणच्या वडिलांची प्रकृती खालावली असून रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. निलेश चव्हाण पुणे पोलिसांसमोर सरेंडर होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.
अशा पद्धतीने सगळ्या कैऱ्या आपण मसाला लावून ह्या भरणीमध्ये भरून घ्यायच्या.
आज उद्यामध्ये 2 दिवसात पोलीस मुसक्या आवळतील, कारण का त्या ज्या पद्धतीने त्यांनी राजेंद्र हगवणे आणि सुशीलच्या पण मुसक्या आवळल्या, तरी हाही तुम्हाला लवकरच अटकेत झालेला दिसेल. परंतु
जामशेरे शहराजवळ आसिफा भुट्टोच्या ताफ्यावर स्थानिक लोकांनी
या पद्धतीने लोणचं जर बनवलं ना आपण तर वर्षभर टिकतं.
सुरक्षा यंत्रणांनी, पोलिसांनी आसिफा भुट्टोला आंदोलकांपासून वाचवलं. आसिफा भुट्टो पाकिस्तानी संसदेच्या सदस्य आहेत. लाठ्या काठ्यांनी त्यांच्या ताफ्यावर हल्ला झाल्यानं या भागात वातावरण चांगलंच तापलं होतं.
प्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. संजय राऊतांनी माध्यमांवर बोलण्यापेक्षा राज ठाकरेंच्या घरी कॉफी पिण्यासाठी यावं, त्यांची गाडी कुणी फोडणार नाही याची जबाबदारी माझी, प्रकाश महाजन यांचं वक्तव्य. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास विभाग निधी देणार. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास विभागाचे 335 कोटी 70 लाख रुपये वळवले. आदिवासी विकास विभाग. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामध्ये विवाहित महिला आत्महत्या प्रकरण. भाजप आमदार चित्रा वाघ यांनी घेतली नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट.
सगळं लोणचं असं भरणीत भरून ठेवायचं.
गंगापूर पोलिसांकडून आरोपीच्या अटकेसाठी 5 पथकं रवाना. सांगलीमध्ये गुंगीचं औषध पाजून वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर सामूहिक अत्याचार. विश्रामबाग पोलिसांकडून तिघा संशयित आरोपींना अटक. नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी 16 भरारी पथकं तैनात. खरीप हंगामात बोगस खतं आणि बियाण्यांची विक्री रोखण्यासाठी पथकं. बुलढाण्याच्या मलकापूरमध्ये वाहनांमधून 1 कोटी 97 लाखांची रोकड जप्त. बुलढाणा पोलिसांची कारवाई. गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई.
ही भरणी आहे ना 15 दिवस रोज हलवायची.
वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या 20 वर्षाची शिक्षा तर साथीदार महिलेला 5 वर्षांचा कारावास.
2-3 टाईम.
विशाल नरे असं शिक्षा झालेल्या गुन्हेगाराचं नाव.
खालचं वर, वरचं खाली असं करायचं ते लोणचं कैऱ्या.
ठाण्यातील कळवा हॉस्पिटलमध्ये तरुणाचा कोरोनानं मृत्यू. कोरोनामुळे मुंब्रातील 21 वर्षीय तरुणानं प्राण गमावले. तरुणाला डायबिटीस आणि छाती.